श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन राम करता या समाधान मिळते पहाटेची वेळ खरोखर फार चांगली यावेळी कोणी मानसपूजा करीत असतील तर फारच उत्तम दुसरे कोणी यावेळी झोपेत असतील तर आणखी कोणी मनोराज्यही करीत असतील पहाटेपासून तो रात्रीच्या झोपेपर्यंत मग तो राजा असो किंवा रंक असो सर्वांची एकच धडपड चालू असते आणि ती म्हणजे समाधान मिळवायची प्रत्येकाच्या जीवनाला समाधानाची ओढ लागलेली असते वास्तविक खरे समाधान हे कशावरही अवलंबून नाही ते राम करता ही भावना बाळगल्यानेच मिळू शकते समाधान मिळवायचे एक अत्यंत सोपे साधन सर्व संतांनी स्वतः अनुभव घेऊन आपल्याला सांगितले आहे आणि ते म्हणजे नामस्मरण खरी तहान लागली म्हणजे सहजपणे कोणत्याही नदीचे पाणी प्याले तरी तहान भागते त्याचप्रमाणे खरी तळमळ असली म्हणजे सहजपणे नामस्मरण होऊन समाधानाची प्राप्ती होते पहाटेच्या वेळी केलेला अभ्यास चांगला होतो असे म्हणतात तेव्हा या नामस्मरणाच्या अभ्यासाला आपण पहाटेपासून सुरुवात करूया काकड आरती झाली म्हणजे देवाचे स्मरण संपावे असे नाही किंवा सारखी काकड आरतीच करावी असेही नाही भगवंताचे अखंड स्मरण आणि भाव पाहिजे या सर्व काही आले मला खात्री आहे तुम्ही आवडीने आणि तळमळीने हा अभ्यास चालू ठेवाल तर राम तुमचे कल्याण करील नाम घेत असताना इतर विचार मनात येत राहतात अशी सर्वांचीच तक्रार आहे परंतु असे पहा एखादा मनुष्य रस्त्याने चालला असला की त्याला रस्त्यात कोण भेटावे हे काही त्याच्या हातात नसते शिवाय त्याला कोणी विचारले की तुला रस्त्यात कोण भेटले तर तो म्हणतो माझे लक्षच नव्हते त्याप्रमाणे आपण नाम घेत असताना या विचारांकडे दुर्लक्ष करावे त्यांच्या पाठीमागे जाऊ नये किंवा त्यांच्याबद्दल विचार करीत वेळ फुकट घालवू नये मला विचार विसरला पाहिजे विसरला पाहिजे असे म्हणून का त्याचे विस्मरण होणार आहे नामाकडे जास्त लक्ष द्यावे म्हणजे विचारांचा ऑफ ऑफ विसर पडतो आणि पुढे ते येईन असे होतात एकदा वाट चुकल्यावर ती चुकीची वाट परत उलट दिशेने चालावी लागते आणि मग योग्य रस्ता आल्यावर त्या रस्त्याला लागायचे हाच अभ्यास आणि हे सर्व ध्येयगाठीपर्यंत चालू ठेवणे हीच तपश्चर्या ब्रह्मानंद बुवांनी खरी तपश्चर्या केली ते एवढे विद्वान परंतु त्यांनी आपली सर्व बुद्धी रामचरणी लावली जगातल्या इतर गोष्टींपेक्षा हे केल्याने आपले खचितच कल्याण होईल असे वाटले म्हणून त्यांनी हा मार्ग पत्करला आणि त्याला सर्वस्वी वाहून घेतली तेव्हा मोठे साधन ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने आपण संशयरहित होऊन चालावे त्यात आपले कल्याण आहे भावार्थ नामात राहा आणि राम करता ही भावना दृढ करा जै जै राम। महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय संतन की जय श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता आपण आ वेळा नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 जय श्रीराम